नमः शिवाय हर हर महादेव अध्याय आठवा भद्रायू आख्यान श्री गणेशाय नमः शंभू महादेवा तुम्ही मूर्तिमंत ब्रह्मानंद आहात वेदांना वंदनीय आहात तुम्ही भोळे चक्रवर्ती आहात तुम्ही समस्त विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहात शिवयोग्यांच्या रूपाने तुम्हीच भद्रायूंना अगाध नीती शिकवलीत मी नी तुम्हाला नमस्कार करतो ांना भद्रायूंची कथा सांगत आहेत ते म्हणाले श्रोते हो नीती धर्माचा उपदेश केल्यानंतर ऋषभांनी भद्रायूंना शिवकवच शिकवले त्यांनी सांगितल्याप्रमाणे भद्रायूंनी मृत्युंजय मंत्र म्हणून सर्वांगावर भस्म लावले रुद्राक्ष धारण केली शिवयोगी ऋषभांनी त्यांना एक उत्तम शंख दिला त्याच्या नादाने शत्रू मूर्छित होतील असे सांगितले त्यांना त्रिभुवनात कोणाकडेही नाही व ज्याच्या दर्शनाने शत्रू परास्त होतील असे एक लखलखीत लग खड्ग दिले मग निजकृपेने बारा हजार हत्तींचे बळ दिले आणि तुम्ही आयुष्यमान आरोग्य संपन्न व वा ऐश्वर्यवंत व्हाल सर्व राज्यांमध्ये श्रेष्ठ व्हाल सर्वत्र विजय मिळवून चिरकाल राज्य कराल न्याय नीती धर्माने कारभार करून प्रजेला सुखात ठेवाल आणि अपार दानधर्म करून ब्राह्मणांना व याचकांना संतुष्ट कराल तुमच्या सदनात भाग्यलक्ष्मी वास करेल तुमच्या हृदयात कारुण्य लक्ष्मी हातांमध्ये दानलक्ष्मी

हे सुमतींचे पती व भद्राईंचे पिता त्यांच्यावर मगध नरेश हेमरत यांनी आक्रमण करून त्या देशात भयंकर धुमाकूळ घातला त्यांनी धनधान्य पळवले गायी पळवल्या स्त्री पुरुषांना बळाने पळवून नेऊन उन बंदीवान केले त्यांच्या अत्याचारांनी सर्वत्र मोठा हाहाकार माजला ही वार्ता कळताच वज्रबाहू युद्ध सिद्ध होऊन शत्रूंवर चालून गेले त्यांनी दहा दिवस भयंकर रणकंदन केले पण शत्रूंच्या प्रचंड सामर्थ्या पुढे त्यांचे शर्थीचे सर्व प्रयत्न थिटे पडले त्यांचा दारुण पराभव झाला विजयाचा उन्माद चढलेल्या त्यांच्या अटक पळवून नेले गावी लुटली आणि प्रजाजनांचे सर्वस्व हरण केले अशा प्रकारे उत्पात माजवून हे मरत वज्रबाहूंना घेऊन मगदाकडे निघाले वज्रबाहू अक्षरशः दिन बापुडे झाले होते आपल्याला पुत्र नाही बंधू नाही अशा परिस्थितीत कोण आपला कैवार घेईल कोण अर्थ धावून येईल या दुःखातून हे वृत्त कळताच भद्रायू चौटाळून उठले छात्र तेजाने तळपू लागले त्यांनी श्रीगुरु ऋषभांचे स्मरण केले शिवकवच धारण केले मृत्युंजय मंत्र म्हणून सर्वांगी भस्म लावले शंख घेतला व हाती खडक धारण केले मग सुमतींना वंदन करून म्हणाले मातोश्री शत्रूंनी आपले राज्य हिरावून घेऊन माझ्या पिताजींना कैद केले आहे मी भद्रायू श्री गुरुंचा दास तुमचा पुत्र आज अशी घोषणा करतो की मी तुमच्या आशीर्वादाने रणांगणात पराक्रम दाखवून शत्रूंचा नाश करेन ज्यांनी आपल्या देशाकडे वाकड्या दृष्टीने पाहिले त्या सर्व राजांना जिवंत धरून तुमच्या पायांशी आणेन माझी यशोपताका उंच फडकावेन मला युद्धाची अनुज्ञा द्या सुमतींनी त्यांच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला त्यांना औक्षण केले आणि यशस्वी भव असा आशीर्वाद दिला भद्रायूंनी पद्माकरांचे पुत्र सुनय यांनाही बरोबर घेतले मग गरुड जसा सर्पाचा मागोवा घेतो तसे ते दोघे कुमार शत्रूंच्या रोखाने निघाले ते दोघे मित्र दोन सिंहासारखे किंवा लव कुशांसारखे शोभत होते क्षणाचीही उसंत न घेता ते वेगाने पुढे जात होते शत्रूंचे सैन्य पहिल्यावर त्यांना क्रोध आवरला नाही ते मोठ्याने गर्जना करून म्हणाले चोरट्यांनो पळता काय थांबा वज्रभाऊंना घेऊन जाणे इतके सोपे नाही आम्ही अजून जिवंत आहोत आणि तुमचा समाचार घेण्यासाठी चालू आहोत आता भोगा आपल्या कर्माची फळे आम्ही तुमचे हात पाय कान व नाकच छेदून टाकतो तुमचे प्राणच घेतो ते आव्हान ऐकून शत्रू पक्षातील वीर थबकले व मागे वळून पाहू लागले त्यांना सूर्य व चंद्र वशिष्ठ व विश्वमित्र वासुकी व वा शेष हरी व हर यांनी एकत्र यावे तसे ते दोघे पराक्रमी कुमार धावत येताना दिसले भद्रायू आणि सुने दोघांनी त्यांच्यावर अविरत शरदृष्टी केली गुरूंनी शिकवलेली एकापेक्षा एक भयंकर असे त्यांच्यावर सोडली त्यामुळे महाबलाढ्य योद्धेही जागीच खेळून राहिले त्यांच्या असरांच्या भडीमारापुढे वैर्यांची काहीच चाले ना त्या अस्त्रांनी शत्रुपक्षात भयंकर संहार घडवला रणवाद्ये कर्णकटू निनाद करू लागली एकच गोंधळ माजला वीरांच्या आरोळ्यांनी व कोंदाटून गेल्या एकच घबराट पसरली शत्रू जीव वाचवण्यासाठी पळू लागले तेव्हा भद्रायूंनी तो अद्भुत शंख वाजवला त्याचा नादाने सारे भूमंडळ हादरले शत्रुवीर मूर्चीत पडले त्यांचे अश्व बेभान उधळले भद्रायू आणि सुनय त्यांच्यातल्याच दोन रथांवर चढले त्यांनी घनघोर युद्ध आरमले ही युद्धवार्ता कळताच भद्रायू आपले कैवारी आहेत

भयंकर रणकंदन करणारे हे दोन तेजस्वी कुमार कोण आहेत यांच्या तळपत्या खडगांपुढे शत्रू पुरते निष्प्रभ झाले आहेत त्यांच्या रक्ताचे पाठ उत्पन्न करणारे हे किशोर हरिहर तर नाहीत काय त्यांचे धैर्य काय त्यांचा पराक्रम ते दोघे एकाच गुरूंचे चेले असावेत यांच्यातले एक राजपुत्र वाटत आहेत त्यांना पाहून माझ्या मनात प्रेम उत्पन्न झाले आहे हे अगदी जवळचे आप्त आहेत असे वाटत आहे आणि यांना हृदयाशी धरून कौतुकाने चुंबन घ्यावे अशी इच्छा निर्माण झाली आहे असे का होत आहे भद्रायूंच्या घातक शरीर वृष्टीमुळे शत्रुसैन्य अगदी जर्जर झाले आपल्या वीरांची ती दुरावस्था पाहून हेमरथ चौताळली ते प्रचंड सैन्य बलानीशी त्यांच्यावर चाल करून गेले तेव्हा आपल्या प्रांताची आणि प्रजेची वाताहत करणाऱ्या व पिताजींना अपमानास्पद वागणूक देणाऱ्या त्या दुष्ट वैरांना पाहताच भद्रायूंच्या तळपयाची आग मस्तकात गेली त्यांच्या डोळ्यात अंगार फुलला ते भयंकर गर्जना करून हेमरथांना भिडले त्या दोघांमध्ये चार घटिका तुंबळ रणकंदन झाले ते मृत महाबलवान होते ते हारले जात नाहीत हे लक्षात येताच भद्रयुंनी शिवयोगांनी दिलेले खड्ग बाहेर काढले त्याच्या ते प्रखर तेजानेच मगत सैन्य जळून जाऊ लागले इथे मानवी देहांचा वनवास पेटला ते खड्ग म्हणजे काळा सर्पाचे विष ते खड्ग म्हणजे कालाग्नीची कराल जिव्हा त्यापुढे बाहुबलींची काय मजास त्याला पाहून हेमरथांचा धीर सुटला वज्रबाहु आणि त्यांच्या प्रधानांना तसेच टाकून हे उरल्या सुरल्या सैन्यासह पळून जाऊ लागले तेव्हा भद्रायूंनी चपळाईने पाठलाग करून त्यांना पकडले त्यांचे केस धरून त्यांना रथातून खाली जमिनीवर पाडले शिवयोग्यांच्या प्रसादाने प्राप्त झालेले सर्व बळ एकवटून त्या नराधमांच्या छातीवर एकच लात मारून त्यांना रक्त ओकायला हो लावले त्यांना त्यांच्या प्रधानांना व मंत्र्यांना रथाला करकचून बांधले वस्ताऱ्यासारखी धार असलेल्या बाणाने हिमरथांचे डोके पाच ठिकाणी भादरले त्यांची अर्धी मिशी भादरली दाढीही कापली व त्यांना पुरती विद्रूप करून टाकले त्यांनी लुटलेला राजकोष राजश्रिया गोधन व सर्व संपत्ती परत आपल्या देशाकडे वळवली गाईगुरांना पुन्हा गोठ्यात नेऊन ठेवले सर्व सैन्याला एकवटले प्रजाजनांना धीर दिला सर्व प्रकारचे सहाय्य दिले मग प्रधानांसह पिताजींची सुटका केली त्यांच्या पायांवर डोके ठेवले त्यांचा पराक्रम आणि विनय पाहून वज्रभाऊंना रडू आवरेना या उपकारकर्त्यांचे कोणत्या शब्दांनी कौतुक करावे हेही त्यांना कळेना ते म्हणाले बाळ मला अपयशाच्या समुद्रातून बाहेर काढणारे तुम्ही आहात तरी कोण कैलासनाथ की वैकुंठ नायक वाटते भद्रायू काहीच बोलले नाहीत तेवढ्याच सर्व राजश्रिया त्यांच्या भोती जमल्या व त्यांना निम्मलोन करून म्हणाल्या बाळ तुम्ही आमची अब्रू राखलीत आमच्या सौभाग्याचे रक्षण केलेत त्यामुळे आम्ही आमचे सर्वस्व जरी ओवाळून टाकले तरी तुमच्या उतराई होऊ शकत नाही मग भद्रायू वज्रबाहूंना म्हणाले महाराज आता नगरात चला शत्रूंना बंदीत घालून त्यांच्यावर चोख पहारा ठेवा भद्रायूंनी त्यांना सन्मानाने नगरात नेले त्यांना पुन्हा बसवले त्यावेळी नगर शृंगारण्यात आले जयवाद्यांच्या निनादाने अवघा आसमंत दुमधुमला रथांतून साखर वाटण्यात आली प्रजाजन आपल्या राजांना भेटण्यासाठी प्रासादासमोर जमले त्या प्रसंगी वज्रबाहू सदगतीत होऊन म्हणाले पौरजन हो ज्यांनी कैवार घेऊन शत्रूंशी दोन हात केले त्यांचे पाय धरा त्या उपकारकर्त्यांचे आभार माना म्हणाले महाराज आता मला अनुज्ञा द्या मी तीन दिवसांनी परत येईन तेव्हाच मी कोण आहे हे तुम्हाला कळेल शत्रू बंदीगृहात आहेत त्यांच्यावर पक्का बंदोबस्त ठेवा त्यानंतर सुनयांना बरोबर घेऊन ते रथातून निघून गेले आणि त्वरेने वैश्य नगरात आले त्यांनी सुमतींना व पद्माकरांना वंदन करून सर्व वृत्तांत सांगितला तो ऐकून दोघांनाही खूप आनंद झाला सुमतींना त्यांचा खूपच अभिमान वाटला त्यांनी त्यांची दृष्ट काढली त्यांना औक्षण केले त्याच समयी शिवयोगी ऋषभ नैषद देशात प्रकट झाले त्यांनी चित्रांगत व सीमंतीनी यांची भेट घेतली त्यांना भद्रायूंच्या जन्मापासून ते आत्ताच्या पुरुषार्थपर्यंतचा सर्व वृत्तांत कथन केला व म्हणाले तुमच्या कन्या कीर्तीमालिनी आता उपवर झाल्या आहेत तुम्ही त्यांचा विवाह भद्रायूंशी करून देऊन त्यांना आपले जावाई करून घ्या ते ऐकून त्या दोघांना धन्य धन्य वाटले त्यांनी ऋषभांना वंदन केले त्यांची पूजा केली व म्हणाले योगेश्वर तुमचे वचन आम्हाला प्रमाण आहे आम्ही लगेच लग्न मुहूर्त काढतो आपण नवरदेवांना घेऊन या चित्रांगदांनी आपला दळभार वैश्य नगराकडे पाठवला त्यांच्याकडून विवाहाचा संदेश मिळताच पद्माकर लागलीच तयारीला लागले लग्न संबंधी सर्व तयारी करून ते आपल्या पत्नी पुत्र सुनाय सुमती भद्रायू प्रतिष्ठित नगरजन व सेवक वर्ग यांना बरोबर घेऊन गेले चित्रांगदांनी स्वतः सामोरे जाऊन त्यांना मिरवणुकीने नगरात आणले भद्रायूंना पाहून तेथील लोकांना खूपच आनंद झाला त्यांनी कीर्तिमालिनींच्या भाग्याचे मनपूर्वक कौतुक केले त्या विवाहास चित्रांगदांच्या निमंत्रणावरून अनेक राजे उपस्थित होते ही सहपरिवार आले होते पाहताच ते पाय धरण्यासाठी धावले पण त्यांनी त्यांना वरचेवर धरले परस्परांना त्या दोघांचेही कंठ दाटून आले होते त्यांच्या डोळ्यांतून अश्रुधारा वाहत होत्या ते पाहून तिथे उपस्थित असलेले मान्यवरही अवाक झाले होते वज्रबाहूंनी त्यांना विचारले हे राजपुत्र तुम्ही कोण आहात कोणाचे पुत्र आहात तुमचा देश कोणता गोत्र कोणते तुमचे गुरुवर्य कोण आहेत तेव्हा भद्रायूंनी त्यांना एकांतात नेले व म्हणाले तात मी तुमचाच पुत्र आहे मी आणि माझ्या आई सुमती या दोघांच्या दुर्धर व्याधीला कंटाळून तुम्ही आमचा त्याग पण आमची अनंत जन्मींची पुण्याई फळास आली म्हणा शिवयोगी ऋषभांच्या कृपादृष्टीने व त्यांनी दिलेल्या शिवोपासनेने आम्ही तरलो आजचा सुधीन हा त्यांच्याच प्रसादाने पाहायला मिळत आहे त्यांनी आपला सर्व इतिहास सांगितला मग त्यांची व सुमतींची भेट घडवली वज्रभाऊ काय बोलणार ते फारच लज्जित झाले होते पश्चातापाच्या अग्नीत जळत होते ते मान खाली घालून रडू लागले मी हा काय अनर्थ केला माझ्यासारखा अन्यायी मनुष्य या भूतलावर शोधूनही सापडणार नाही मी कर्तव्यास चुकलो माझा धिक्कार असो असे म्हणून स्वतःचीच निंदा करू लागले तेव्हा मागील दुःखांच्या आठवणीने सुमतींनाही रडू कोसळले शिवयोगी ऋषभांनी आम्हाला कृतार्थ केले धन्य धन्य ते गुरुनाथ असे म्हणून त्यांनी कृतज्ञपूर्वक हात जोडले वज्रबाहूंनी त्यांच्या कर्तृत्वाबद्दल गौरवोद्गार काढले म्हणाले सुमती तुम्ही खरोखरच धन्य आहात तुम्ही माता पित्यांचे कर्तव्य एकत्र पार पाडलेत बिंदूचा सिंधू करून दाखवलात मोहरीच्या दाण्याला स्वर्ण पर्वताहून मोठे केलेत माझा उद्धार केलात मी अभागी मी तुम्हाला टाकले पुत्रांना टाकले तुम्ही माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात तुम्ही मला पुत्र दिलेत आणि राज्यही दिलेत माझ्या राज्याच्या तुम्हीच खऱ्या स्वामिनी आहात बोलणे संपवून ते बाहेर आले त्यावेळी भद्राईंनी धावत येऊन त्यांचे पाय धरले तेव्हा त्यांनी अत्यंत जिवाळ्याने षडानंद भेटले होते बृहस्पतींना त्यांचे पुन्हा दिसले होते वज्रबाहूंनी भद्रायूंना व कीर्तिमालिनींना आपल्या अंकावर बसवले त्यांच्या पाठीवरून वात्सल्याने हात फिरवला ते पाहून सर्व राजे आश्चर्य करू लागले त्यांना भद्रायूंचे चरित्र समजले शिवोपासनेने महात्म्य कळले धन्य धन्य भद्रायू असे म्हणून सर्वजण त्यांचे कौतुक करू लागले आपल्या पिताजींना पद्माकर वैश्य आणि यांचा परिचय करून दिला त्यावेळी वज्रभाऊंनी पद्माकरांना अत्यंत कृतज्ञतेने अलिंगन दिले त्यानंतर ठरलेल्या शुभ मुहूर्तावर भद्रायू आणि कीर्तिमालिनी यांचा विवाह झाला तो लग्न सोहळा चार दिवस मोठ्या थाटामाटाने संपन्न झाला सर्वांनी त्याचा आनंद घेतला वधूवरांना अनेकानेक शुभ आशीर्वाद दिले चित्रांगदांनी जामातांना दोन लक्ष घोडे दहा हजार सुनबाई सुमती पद्माकर व यांना घेऊन विदर्भ देशात परतले त्यांनी राज्य यंत्रणेचे सर्वाधिकार सुमतींच्या हाती दिले सर्व शत्रूंना आपले मांडलिक केले त्यांचा वार्षिक कारभार निश्चित करून त्यांना सोडून दिले जन्मजन्मी शिवभक्ती केली असेल आणि गाठीशी अपार पुण्य संचय असेल तरच भद्रायूंसारखे सर्व गुण संपन्न नरश्रेष्ठ पुत्र म्हणून लाभतात विद्वान व भाग्यवान पुत्र चतुर सुंदर पतिव्रता पत्नी सर्वज्ञ उदार व थोर सद्गुरु या गोष्टी पुण्याईनेच प्राप्त होतात असो भद्रायूंना राज्य देऊन वज्रबाहू सुमतींसह हिमालयातील केदार क्षेत्र गेले तिथे ती दोघे दृढनिष्ठेने शिवापासना करू लागली भद्रायूंनी उत्तम प्रकारे राज्यकारभार चालवला ते आणि कीर्तिमालिनी श्रद्धापूर्वक शिवभक्ती करत असत एके दिवशी ते दोघे वनविहारासाठी गेले होते विविध जातींचे गगनभेदी उंच वृक्ष त्यांची गर्द सावली सुगंधी झाडे नाना प्रकारच्या नदी वन्य पशु पक्षी त्यांच्या क्रीडा व किलबिलाट या सर्व गोष्टींचा ती दोघे मनमुराद आनंद घेत होती तेवढ्यात भद्राईंना एक ब्राह्मण दाम्पत्य जीवाच्या आकांताने आक्रोश करत धावत असलेले दिसले एक भला मोठा वाघ त्यांच्या मागे लागला होता भेदरलेले ते ब्राह्मण गृहस्थ असत भद्रायूंना मोठ्याने ओरडून म्हणाले राजा माझ्या पत्नी मागे राहिल्या आहेत त्यांना वाघाच्या तावडीतून सोडवा ते ऐकताच भद्रायू धनुष्यबाण सरसावून लगबगीने धावले पण तेवढ्यात त्या वाघाने ब्राह्मणींवर झडप घालून त्यांच्या डोळ्यांदेखत देखत त्यांना उचलून नेले त्यांनी त्याच्यावर अनेक बाण सोडले ते अंगात ऋतूनही तो वाघ विप्र पत्नींना घेऊन अरण्यात दिसेनासा झाला भद्रायूंचा नाईलाज झाला पत्नींच्या वियोगाचे दुःख त्या ब्राह्मणांना सहन होईना ते मोठ्या मोठ्याने रडून विलाप करू लागले त्यांनी भद्राईंचा धिक्कार केला म्हणाले काय हे दुर्दैव माझ्या पत्नींना वाघाने नेले त्यांनी जीव वाचवण्यासाठी एवढा आकांत केला पण तुम्ही त्यांचे रक्षण करू शकला नाहीत तुमचा धिक्कार असो तुमच्या अंगी असलेले बारा हजार हत्तींचे बळ तुमचे शौर्य तुमचा पराक्रम तुमची तुम्हा अस्त्रविद्या तुम्हाला गुरूंनी दिलेले खड्ग या सर्व गोष्टी आज व्यर्थ ठरल्या अहो शरणागताला संकटातून सोडवतात तेच खरे क्षत्रिय असतात पण तुम्ही ते करू शकला नाहीत म्हणून तुम्हाला राजा म्हणायची मला लाज वाटते जिथे सत्समागम होत नाही तो आश्रम ते गाव जो शिवजींचे कीर्तन करत नाही तो वक्ता शिवभक्ती करत नाही असा श्रीमंत मनुष्य पापमती स्त्री माता पित्यांना कष्ट देणारा पुत्र गुरूंशी वादविवाद घालून आपलेच श्रेष्ठत्व सांगणारा शिष्य जो संकटग्रस्तांचे प्राणरक्षण करत नाही असा पुरुष त्यांचा धिक्कार करावा तेवढा थोडाच त्यांची धनसंपत्ती बल कीर्ती या सर्व गोष्टी व्यर्थ असतात त्या समयी त्या गृहस्थांचा शोक पाहून भद्रायू उद्विग्न झाले ते म्हणाले विप्रवर्य कृपा करून शोक आवरा मी तुम्हाला जे हवे ते देतो तुमचे लग्न लावून देतो राज्य हवे तर तेही देतो पण दुःख करू नका ते म्हणाले राजा आज माझ्या प्राणप्रिय पत्नी मला सोडून गेल्या माझ्या घराचे घरपण गेले माझा संसार उद्ध्वस्त झाला आणि तुम्ही मला शोक आवरायला सांगत आहात अहो जन्मांधाला आरसा दाखवणे मूर्खाला उत्तम ग्रंथ वाचण्यास देणे तरुणाला संन्यास दीक्षा देणे म्हाताऱ्याचे लग्न लावणे तहानेने व्याकुळ झालेल्याला तूप पाजणे मुकीने कासावी झालेल्याला गंधाक्षता देणे चिंतातूर मनुष्यापुढे नृत्य गायन करणे या गोष्टी जशा व्यर्थ तसे तुमचे सांत्वनपर बोलणेही व्यर्थ आहे मला तुमचे राज्य नको मला माझ्या पत्नी आणून द्या ते ऐकून भद्रायू हतबल झाले यांचा शोक आवरला जात नाही हे पाहून ते म्हणाले महोदय आता मी तरी काय करू सांगा तुम्हाला असल्यास मी माझा पत्नी दान म्हणून देतो तेव्हा त्यांनी त्यांचे सत्व ठरवले ते म्हणाले ठीक आहे तुम्ही मला कीर्तिमालेनी दान म्हणून द्या मी पापाला भीत नाही ढेकळ्याने समुद्र गडूळ होत नाही धुळीने आकाश मळत नाही त्याप्रमाणे तुमच्या पत्नीचा स्वीकार केला म्हणून माझे उदंड तप व पुण्य कमी होणार नाही भद्रायू म्हणाले द्विजवर्य तुमच्या पत्नींना मी वाचवू शकलो नाही हे माझे फार मोठे अपयश आहे त्यांना वाघाने नेले तेव्हाच माझे सर्व बळ नष्ट झाले आहे म्हणून माझ्या पत्नी तुम्हाला दान देऊन मी अग्निकाष्ट भक्षण करणार आहे मग त्यांनी कीर्तीमालिनींना संकल्पपूर्वक दान दिले हा दानविधी होताच ते ब्राह्मण गृहस्थ कीर्तीमालिनींसह अदृश्य झाले भद्रायूंनी लाकडे रचून अग्निप्रदीप्त केला तो धडधडून पेटल्यावर त्यांनी स्नान केले सर्वांगाला भस्म लावून रुद्राक्ष धारण केले श्री गुरूंचे स्मरण करून अग्नीला तीन प्रदक्षिणा घातल्या शिवजींचे ध्यान करून गुरुपदिष्ट शिवमंत्राचा जप केला त्यानंतर शिवप्रभूंचा जयजयकार करून हे मदनांतका हे भक्तांचा संसारबंध सोडवणाऱ्या शंभू महादेवा मला सत्वर तुमच्या समीपज्ञा अशी प्रार्थना करून ते अग्नीत उडी टाकण्यास सज्ज झाले तोच अग्नी फारच चेतला त्यातून चंद्रमौळी ईश्वर पार्वतींसह प्रकट झाले त्या पंचमुख दशभूत शिवजींनी त्यांना आलिंगन दिले व म्हणाले वत्स तुमची निर्वाणीची भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे मी तुम्हाला वरदान देऊ इच्छितो तरी जे हवे ते मागून घ्या भद्रायू म्हणाले तेव्हा तुम्ही ब्राह्मणांच्या पत्नी मला आणून द्या ते ऐकताच शिवजी हसून म्हणाले अहो मीच ब्राह्मण भवानी याच ब्राह्मणी व्याघ्र रूपाने मीच त्यांना उचलून नेले होते ती सर्व माझीच माया होती तुमची भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे आणि म्हणूनच भवानींसह दर्शन दिले आहे या घ्या तुमच्या कीर्तीमालिनी दुसऱ्या क्षणी त्यांनी प्रकट केले तेव्हा भगवान शंकरांना अत्यंत आदराने वंदन केले देवांनीही पुष्पवृष्टी केली शिवजी म्हणाले वत्स तुम्ही गुणवान आहात आता अपेक्षित वर मागून घ्या भद्रायू म्हणाले देवा तुमच्याकडे एकच मागणी आहे तुम्ही वज्रबाहू सुमती पद्माकर व त्यांच्या पत्नी यांना कैलासात तुमच्या संनीत अक्षय स्थान द्या तेव्हा तथास्तू असे म्हणून त्यांनी कीर्तिमालिनींना वर मागण्यास सांगितले त्या म्हणाल्या देवाधि देवा तुम्ही माझ्या माताची सीमंतिनी व पिताजी चित्रांगत यांनाही समीपता मुक्ती द्या ते मान्य करून प्रभू म्हणाले माझे चित्त सदा माझ्या भक्तांकडेच ओढ घेत असते मी त्यांचे मनोरथ पुरवतो त्यांचे कल्याण करतो म्हणून तुम्ही दोघांनी जे मागितले आहे ते सर्व मी दिले आहे वरदान देऊन शिवजी पार्वतींसह अंतर्धान पावले भद्रायू व कीर्तिमालिनी आनंदाने नगरात दीर्घकाळ उत्तम राज्य केले त्यांना दिलेल्या वरदानानुसार शिवजींनी त्या दोघांचे पद्माकर वैश्य त्यांच्या पत्नी व पुत्र सुनई या सर्वांना दिव्य विमानातून कैलासाला नेले पुढे भद्रायू व कीर्तिमालिनी यांनाही निज स्वरूपात विलीन करून घेतले अशा प्रकारे शिवभक्तीने त्या सर्वांचा उद्धार झाला फलश्रुती हे भद्रायूंचे आख्यान यशदायक व वा आयुष्य वाढवणारे आहे हे श्रद्धेने ऐकले व प्रेमपूर्वक लिहिले तर विजय मिळतो सर्व प्रकारे कल्याण होते हे आख्यान जे सांगतात त्यांचा सा वादविवादात जय होतो या अध्यायाच्या नित्य पठनाने धैर्य लाभते यश मिळते व कीर्ती होते भद्रायू आख्यानाचे पुण्यच वेगळे आहे यातील पद्यरचना ही, या ही बिलवदलेच आहेत ती शिवजींना भावभक्तीने वाहतात ते या भवसागरातून सुखरूप तरुण जातात भद्रायू आख्यान म्हणजे कैलास पर्वत जे याला पारायण रूपी प्रदक्षिणा घालतात त्यांना उमानात भवबंधनातून मुक्त करतात निष्पाप करतात कवी श्रीधर म्हणतात हे ब्रह्मानंद स्वरूपा विश्वनाथा तुम्ही परमसुखदायक आहात तुम्ही कैलासनायक आहात तुम्हीच भक्तांचे मनोरथ पुरवणारे कल्पतरू आहात तुम्हीच गजासुराचा वध केलात हे श्रीधराला वर देणाऱ्या प्रभो तुम्ही वेदशास्त्रांनाही अगम्य आहात अतर्क्य आहात स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात असलेल्या श्री शिवलीलामृत या महान ग्रंथाचा हा आठवा अध्याय अतिशय गोड आहे सज्जनांनी याचे नित्य श्रवण पठन करावे अध्याय आठवा समाप्त श्री सांब सदाशिवार्पणस्त प्रिय भक्त हो तुम्हाला जर आमचे अध्याय वाचन आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा म्हणजे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल धन्यवाद